नमस्कार यूट्यूब फॅमिली, संकष्ट चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि Pushpa Homemade recipe मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे गव्हाच्या पिठाचे कुरकुरीत असे मोदक. तर इथे मी घेतलेले आहे गव्हाचे पीठ. गव्हाचे पीठ मी अंदाजानेच घेतलेले आहे, तुम्ही मैदाही घेऊ शकतात. तर मी पिठा गव्हाच्या पिठाचे मी मोदक बनवणार आहेत, कुरकुरीत असे खूप छान असे टेस्ट लागणारे मोदक. पीठ चाळून झालेले आहे. तर मी इथे चवीनुसार मीठ घेतलेले आहे आणि मी ग तूप ठेवलेले होते कड कडण्यासाठी, गरम करण्यासाठी. तर इथे मी तूप टाकलेले आहे, तीन ते चार चमच मी तूप घेतलेले आहे. तूप हे गरमच टाकले गेले पाहिजे, म्हणजे आपले मोदक छान असे कुरकुरीत लागतील. हे बघा, असा पीठ मळून झाल्यानंतर पिठाचा असा गोळा तयार झाला पाहिजे. हे बघा, असा गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे आपले बेस छान असा तयार झालेला आहे. मी थोडे थोडे पाणी टाकून पीठ भिजवून घेणार आहे. पीठ थोडं कडकच भिजवायचे, जास्त नरम पण नाही भिजवायचे, म्हणजे छान कुरकुरीत मोदक लागतात, बनवता येतात. हे बघा, मी अशा प्रकारे मी पीठ भिजवून घेतलेले आहे. आता मोदकाचं सारण तयार करून घेऊया. तर इथे मी घेतलेले आहे किसलेले खोबरं, किस त्यामध्ये मी दोन ते तीन चम्मच मी साखर टाकून घेणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार साखर टाकून घ्यायची. साखर आणि खोबरं एकत्र मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये तुम्ही ड्राय फ्रूट्स पण टाकू शकता, तुम्हाला पाहिजे तर चेरीही तुम्ही त्यामध्ये टाकू शकतात. तर इथे मी आता मोदक बनवायला घेणार आहे. साधा आणि सिंपल आकाराचा मी मोदक तयार करणार आहे. छोटीशी अशी पोळी लाटून घ्यायची मोदकाच्या आकारापर्यंत. आपण नैवेद्य बनवतो तसा छोटासा आकार अशी ही पोळी लाटून घ्यायची, त्यामध्ये सारण भरून घ्यायचे. हे बघा, अशी मी छोटीशी पोळी लाटून घेतलेली आहे. त्यामध्ये आपलं सारण भरून घ्यायचे आणि पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही मोदक तयार करू शकतात. तुम्हाला जसा आकार जमेल तसा आकार तुम्ही बनवू शकतात. तर मी अशा प्रकारे मोदक तयार केलेला आहे.
तुम्हाला मोदकची रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, फुल वॉच करा, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला समजतील. मी दुसराही मोदक तयार करून घेत आहे. मोदकचे खूप वेगवेगळे आकार असतात, तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही आकारामध्ये मोदक तयार करू शकतात. हे बघा, अशा प्रकारे मी दुसराही मोदक तयार करून घेतलेला आहे. हे बघा, असे मी सर्व मोदक तयार करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहे. तर मी इथे कढाई ठेवलेली आहे तेल तापवण्यासाठी, तर त्यामध्ये सर्व मोदक मी तळून घेणार आहे. गरम गरम तेलामध्येच मोदक तळून घ्यायचे. हे बघा, किती छान असा मोदकांना कलर आलेला आहे आणि दिसायला पण खूप सुंदर असे दिसत आहे. हे बघा, आपले मोदक तयार झालेले आहे. मी काढून घेते आता ट्रेमध्ये. इथे मी आता सर्व मोदक तळून घेणार आहे. अशा प्रकारे आपले मोदक तयार झालेले आहे. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा, छान अशी कमेंट्स करा.